आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर वन निर्धार news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
कणकवली मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार नितेश राणे यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विजयी होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. शनिवारी कणकवलीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा पूर्वनियोजित होती. हवामानातील बदलामुळे सभा रद्द झाल्याचे फडणवीस यांनी स्पष्ट केले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नितेश राणे यांच्या कार्यकौशल्याचे भरभरून कौतुक केले. नितेश राणे हे विजयी हॅट्रिक साधतील असा विश्वास व्यक्त करत मोठ्या मताधिक्याने निवडून आणा असे मतदारांना आवाहन केले. जेथे नितेश राणे यांचे नाव येते तेथे हवामान बदलण्याची ताकद नितेश राणेंमध्ये आहे. खासदार नारायण राणे यांचा आशीर्वाद आणि नितेश राणे यांनी केलेले काम त्यांना निवडून आणेल. एक कडवा हिंदुत्ववादी नेता म्हणून महाराष्ट्र त्यांना ओळखतो. नव्या रक्ताचे आक्रमक नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. विधानसभेतील त्यांची भाषणे नेहमीच गाजतात. हिंदू जागरणाचे त्यांनी केलेले कार्य अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, असे गौरवोद्गार काढून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार नितेश राणे यांना शुभेच्छा दिल्या. पाहूया काय म्हणाले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
नमस्कार. कणकवली विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार माझे मित्र नितेश राणे यांनी मला जाहीर सभेसाठी निमंत्रित केले होते. मात्र हवामान खात्याने अनुकूलता न दर्शवल्यामुळे ऐनवेळी मला सभा रद्द करावी लागली. तसेही जेथे जेथे नितेश राणे हे नाव येते तिथे तिथे हवामान बदलण्याची ताकद या नेत्यामध्ये आहे आणि स्वतः नारायणराव राणे तिथे असल्याने माझ्या प्रचाराची तशी गरज पण नाही. नितेशने केलेलं जे काम आहे ते कामच त्याला निवडून आणण्याकरता पुरेसं आहे. एक कडवा हिंदुत्ववादी नेता म्हणून त्यांना आज संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. मी त्यांना म्हटलं की तुम्ही निवडून तर येणारच आहात, मग माझी एक सभा वाया कशाला घालवता? पण त्यांनी प्रेमापोटी आग्रह केल्याने मी नाही म्हणू शकलो नव्हतो. असो, सभा रद्द झाली तरी माझ्या शुभेच्छा कायम त्यांच्या पाठीशी आहेत. नितेश राणे हे नव्या रक्ताचे आक्रमक नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. विधानसभेतील त्यांची भाषणं ही नेहमीच गाजतात. संपूर्ण राज्यात हिंदू जागरणाचं त्यांनी केलेलं कार्य अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यांना विजयासाठी मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. कणकवली मतदारसंघातील सर्व मतदारांना माझे विनम्र आवाहन आहे की मोठ्या मताधिक्याने नितेश राणे यांना निवडून द्या. संघटित शक्तीसाठी त्यांनी विधानसभेत असलेच पाहिजे. त्यांना आमदारकीच्या हॅट्रिकसाठी खूप खूप शुभेच्छा.
Number one Nirdhar news.